खालापूर तालुक्यातील तांबाटी गावात गोदरेज कंपनीच्या सी एस आर फंडात बांधण्यात आलेल्या आदर्श अंगणवाडीच्या इमारतीचं उद्घाटन हे नुकतंच पार पडलंय हे उद्घाटन खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड खालापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार गोदरेज कंपनीच्या अश्विनी देव देशमुख सरपंच अविनाश आमले यांच्या हस्ते पार पडले खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायत हद्दीत गोदरेज कंपनी असून ही कंपनी आपल्या सामाजिक बांधिलकी जपत आपल्या सी एस आर फंडातनं गावासाठी सर्वतोपरी मदत करते त्याचप्रमाणे ह्या गावाच्या मागणीनुसार त्यांनी सुसज्ज आणि आदर्श इमारत बांधून दिली आहे तर त्यात विद्यार्थ्यांना बसायला बेंचेस खेळायला गार्डन्स परस बाग हे सगळं बांधून दिले या इमारतीचं उद्घाटन आज करण्यात आलंय आणि ही इमारतीची चावी एकात्मिक बालविकास अधिकाऱ्यांकडे आणि खालापूर पंचायत समितीकडे सुपूर्द करण्यात आली तर ह्या परसबागेमध्ये बागेमध्ये वृक्षारोपण सुद्धा करण्यात आलंय यावेळी खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार गोदरेज कंपनीच्या सीएसआर प्रमुख अश्विनी देवदेशमुख सरपंच विनाश आमले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते मी गोदरेज आणि इनोव्हल संस्थेचे धन्यवाद करतो की आमच्या माग आमची पण मागणी होती की नेहमी पारंपरिक जी अंगणवाड्या आहेत शासनाकडून जे असलेल्या अंगणवाड्या आहेत त्याचं एक मॉडेल ठरलेलं आहे पण मुलांना त्याचा आनंद मिळावा किंवा मुलांना त्याची हाऊस वाटावी मुलांनी ब शाळेमध्ये येण्याची ओढ लागावी ह्या पद्धतीचं त्याचं डिझाईन असावं त्या पद्धतीची त्याच्या आतमध्ये खेळणी असावी अत्याधुनिक त्याच्यात खेळणी आणि बाकी व्यवस्था असावी ह्या मागणीनुसार त्यांनी आम्हाला इमारत अंगणवाडी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद की म लहान मुलं म्हणजे ही आपली प्रॉपर्टी आहे आणि ती व्यवस्थित घडव त्याची घडवणूक व्हायला पाहिजे त्या दृष्टीने सर्वांगीण त्याचा विकास कसा होईल ह्या हा समोर उद्दिष्ट ठेवून ह्या अंगणवाडीचं नियोजन केलेलं आहे अगदी त्यांच्या आहारापासून खेळण्यापासून अभ्यासापर्यंत सगळ्या पद्धतीचं त्याचं त्या त्या योग्य नियोजन केलेलं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्या पद्धतीचं बनवलेलं आहे आणि याच्यातून जी घडणारी मुलं आहेत ती नक्कीच चांगल्या चांगल्या पद्धतीचे भविष्याचे देशाचे चांगले नागरिक घडतील चांगले विद्यार्थी घडतील याबद्दल शंका नाही आज इथे आदर्श अंगणवाडी तांबाटी याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे हे आम्ही गोदरेजच्या सी एस आर अंतर्गत हा प्रोजेक्ट साधारणतः दोन वर्षाआधी सुरू केला या प्रोजेक्टमध्ये विचार होता की या भागामध्ये अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन हा प्रकल्प आपण पुढे कसा घेऊ शकतो गोदरेज या भागामध्ये खूप सारे उपक्रम एज्युकेशन आणि स्किमिंग याच्यावरती करतच होते तर आमचा प्रया प्रयत्न आहे एज्युकेशन टू एम्प्लॉयमेंट याच्यामध्ये वेलियस इनिशिएटिव्स आम्ही वेगवेगळे वेग इनिशिएटिव कसे घेऊ शकतो तर हे करतानाच बेसिकली आपल्याला जाणवलं की पाया जो एज्युकेशनचा असतो तो असतो अर्ली चाईल्डहूड एज्युकेशन आंगणवाडी या उपक्रमावर तर याच्या बाबतीत आम्ही साधारण तीन तीन चार वर्षाआधी खूप सारं काम केलं होतं बालविकास आणि महिला विकास याच्यामध्ये तर त्याच्याहून आम्हाला बऱ्याचशा गोष्टी जाणवल्या की ज्याच्याने एक वास्तू याची गरज होती जिथे आपण हे सगळे उपक्रम अजून चांगले घडवू शकतो तर हे विचार घेऊन आम्ही जेव्हा आय सी डी एसबरोबर चर्चा केली तर आम्हाला एक कळलं की तांबातीमध्ये जी नवीन अंगणवाडी आहे ती शिफ्ट करतात आहे ती मर्च करतात आहे म्हणजे तीन चार ज्या अंगणवाडी आहेत ते एकत्र करायचा विचार करतात त्याच्यावर की बाकी सगळ्या एकदम वेगवेगळ्या वाडीमध्ये तर या संधीचा लाभ घेत आम्ही विचार केला की के आम्ही या उपक्रमात सहभागी होऊ शकू आणि आम्ही एक संकल्पना केली एक आदर्श अंगणवाडीची की ज्याच्यामध्ये सगळं सुसज्ज असेल आणि ज्याच्याने जे मॉडर्न प्ले स्कूल की जी अनसंकल्पना ही आम्ही अंगणवाडीत कशी आणू शकतो आणि त्याच्यामध्ये महिला आणि बाल विकास याचे दोन्ही याचा आम्ही सहभाग तसा करू शकतो तर याचे आम्ही परमिशन घेतली आय सी बी एस करून जिथनं इथे अंगणवाडी बनवायची त्याच्यामध्ये आम्हाला खूप चांगला सहभाग हा ग्रामपंचायतकडनं मिळाला की जा जागा जी आम्हाला मिळाली एक बरीच मोक्याची जागा आहे जिथनं की लोकांना येण्या जाण्याचा जे आहे ती फार सुविधा आहे आणि त्याच्यामध्ये मग आम्ही इनोबरी ही जी संस्था आहे ती खूप ठिकाणी खूप सारे असे बाल विकास आणि याची प्रयोग करते जसं बालाप्रयोग हे वेगवेगळ्या प्रयोग ज्याने की आपण शिक्षणाचा स्तर कसा वाढवू शकतो यांना आम्ही या बाका या प्रयोगात सहभागी सहभागी केला आणि याची संकल्पना करून केली तर काम सुरू केलं आम्ही वास्तू कशी असावी त्याची बरीचशी रूपरेषा आम्हाला आय सी डी एसने दिलेली होती की कि किती रूम साईज असायला पाहिजे काय असायला पाहिजे त्याच्यामध्ये आम्ही आमच्या आर्किटेक्टस आहेत कशी त्याचं व्हेंटिलेशन चांगलं असू शकेल ती कशी सुंदर दिसू शकेल ती कशी वेगळी दिसू शकेल ज्याने की मुलांना ते त्याच्या त्याला यायची ओढ असू शकेल आणि पालकांनाही असं वाटेल की आपण एक चांगल्या शाळेत मुलांना पाठवतो आहे तर ते आम्ही खूप साऱ्या प्लॅनिंग केलं आणि वास्तू उभारली त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण बराच विचार केलेला आहे जसं की जे फर्निचर आहे ते कसं असावं कशाला की या वास्तूचा उपयोग आपण दोन तीन गोष्टी करता करतो तर आपण फिक्स्ड फर्निचर नाही घेऊ शकत तर त्यामुळे आपण एक मॉड्युलर टाईप घेतलेला आहे ज्याच्याने मुलांना पण ते एक सेफ फर्निचर राहील त्याला कोणे असे नाही आहेत गोल आकाराचे आहेत आणि जे व्यवस्थित आपण रिअरेंज पण करू शकतो तर तशा प्रकारचं फर्निचर घेतलं गेलं एक विचार केला गेला की समोर नक्कीच ना आपल्याला खेळण्याचं व्यवस्था असायला पाहिजे तर एक सेफ आ, प्ले इक्विपमेंट ठेवल्या गेले आणि शेवटी एक सस्टेनेबिलिटीचा विचार केला की के जर आपण चांगल्या आहाराची गो, गोची गोष्ट करतो आहे तर हा आहार येईल कोकण तर म्हणून मग मागे एक परसबाग पण त्याचा पण व्य व्यवस्था केली आहे असं म्हणता येईल की असं सगळं एकत्र जुळून आलं जी जागा आम्हाला मिळाली त्याच्यामध्ये हे सगळं आम्ही करू शकलो आणि आम्हाला सगळ्यांचा सहभागही याच्यात मिळाला तर आज ही वास्तू आम्ही ग्रामपंचायतीला दिलेली आहे आणि आम्हाला खूप सारे आश्वासन याच्याकडनं ज जिथे ती चांगला प्रोजेक्ट आला आहे तर आम्हाला आय सी डी एसकडनं पण आश्वासन मिळालं की याचं आपण पुढे काम खूप चांगलं करू शकू या भागावरती आमचं लक्ष कशा आहेच कशाला की इथे आम्ही हेल्थ आणि याचे पण प्रयोग जे पण उपक्रम चालवतो आहे त्याच्यामध्ये ही आय सी डी एसची जी व्यवस्था आहे ती पण जोडल्या जाईल ज्याच्याने हा जो प्रो प्रोजेक्ट आहे हा वास्तूपासनं एक आ, प्रोजेक्ट प्रोजेक्टपर्यंत नक्कीच पुढे जाईल याची आम्हाला आशा धन्यवाद